आज या ठिकाणी लातूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये आम्ही आज ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. हे आंदोलन मांडण्याचं कारण असं आहे की गेली 1.5 महिना झालं आम्ही विमा कंपनीच्या संदर्भात साहेबाकडे तक्रारी घेऊन येतो. विमा कंपनीच्या साहेबासोबत आमचं बोलणं झालं, संचालक साहेबाच्याही कॅबिनला गेलो, तिथंही आमचं बोलणं झालं, पण नुसता बोलाचा भात आणि बोलाची कडी असा प्रत्यय आम्हाला आला आणि आणखीन शेतकऱ्याचे पैसे आले नाहीत. त्याची विचारणा केली असता कंपनीवर ढकललं जातं, कंपनीचा प्रत्येक वेळेस वेगळाच अधिकारी येतो, वेगळी उडवाउडीची उत्तरं दिली जातात. पण आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिम्मेदार जिल्हाध्यक्ष माननीय धर्मराजजी पाटील असतील, पश्चिम विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय माणिकरावजी गायकवाड साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण संघटनेची जिल्हा कार्यकारिणी माननीय जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये आम्ही येऊन बसलोत. एकतर आज आम्हाला विमे द्या, आम्ही विम्याचा मॅसेज पडल्याशिवाय उठणार नाही, कारण विमा कंपनीवर काय कारवाई करायची, विमा कंपनीला कशी समज द्यायची आणि विमा कंपनीच्या काय अडचणी आहेत ही कशा पद्धतीनं त्यांनी मिटवल्या पाहिजे, हे सर्व काम प्रशासनाचं आहे. आम्ही प्रशासन म्हणून माननीय जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये बसलेलो आहोत. आज आमचं ठरलेलं आहे, जोपर्यंत विमा येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि साहेबाला इथून उठू देणार नाही. आम्ही स्वतःला साहेबासहित या दालनामध्ये कोंडून घेतलेलं आहे.
जिल्हा कृषी अधीक्षक व जिल्हा विभागीय आयुक्त कृषी यांच्याकडे वारंवार पीक विम्यासाठी मागणी केली असता उडवाउडवीचे व टाळाटाळीचे व कंपनीवर ढकलून देण्याचे उत्तर मिळत आहे. आणि ज्यावेळेस आमचे पैसे भरून घेतले जातात त्यावेळेस DBTचा किंवा महाऑनलाईनचा प्रॉब्लेम येत नाही, पण ज्यावेळेस शेतकऱ्याच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे द्यायचे असतात त्यावेळेस यांनी KYC, DBT, महाऑनलाईनचा बहाणा करून शेतकऱ्यांना त्रास देण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. आणि आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना लातूर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही कृषी अधीक्षक कार्यालय इथे कृषी अधीक्षकाला पण बाहेर जाऊ देणार नाही आणि आम्हाला पण बाहेर जाऊ देणार नाही. एक तर त्या चोर विमा कंपनीवरती कारवाई करा ना, अन्यथा आम्हाला इथं बसू घालून आमच्यावर का कारवाई करायची ती करा.